नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आज बनवणार आहोत शेपूची भाजी. तर मस्त अगदी कमी वेळात बनेल अशी शेपूची भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, ज्यांना आवडत नसेल त्यांना नक्कीच आवडेल, तर तुम्हालासुद्धा आवडेल. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आता व्हिडिओ बघण्या अगोदर लाईक करा आणि सबस्क्राईब लगेच करा. चला वळूया आपल्या रेसिपीकडे. तर कढई घेतलेली आहे, इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्याच्यानंतर थोडंसं टाकायचं आहे जिरं. जिरं छान तळून झाल्याच्यानंतर टाकायची आहे कट केलेली मिरची टाकायची आहे. इथे मी एक जुडी शेपूची भाजी होती, त्यासाठी ती मी मस्त बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यासाठी मी इथे 2 मिरच्या वापरलेल्या आहेत, ज्या की मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर टाकायचा आहे आपल्याला कांदा. मस्त कांदासुद्धा मस्त तळला जात आहे. तेल भरपूर प्रमाणात गरम होतं. आता टाकायचा आहे आपल्याला टमाटर. टोमॅटो टाकल्याच्या नंतर आपल्याला मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो लवकर मऊ पडण्यासाठी इथे मी टाकलेलं आहे अगोदरच चवीनुसार मीठ आणि आता मिक्स करायचं आहे. आता इथे मी लसण कुटून घेतलेला होता, 3-4 पाकळ्या, थोडा लसण शिल्लकच घातलेला आहे छान चव येण्यासाठी. तर 4 पाकळ्या मी लसण असा ठेचून घेतलेला आहे, खूप बारीक पेस्ट नाही केलेली, जाडसरच ठेवलेला आहे. तो सुद्धा टाकून मस्त तळून घ्यायचा आहे आणि थोडीशी टाकायची आहे. इथे मी अर्धा चमचा थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. हळदी लगेच तळल्या जाते. आता टाकायची आहे आपल्याला बारीक चिरलेली शेपू. बऱ्याच लोकांना शेपू आवडत नाही, तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. शेपू टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अगोदर आपली भाजी किती भरपूर प्रमाणात होती, आता खूप कमी झालेली आहे, कारण वाफ लागल्यावर भाजी फार कमी होऊन जाते. त्यामध्ये मी टाकलेला आहे आता शेंगदाण्याचा कूट. मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले नव्हते, तुम्ही भाजूनही घेऊ शकता, पण मी ते कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत. कच्च्या शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले होते, आता तो कूट टाकलेला आहे, व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. थोडं 2 मिनिटे फिरवून घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकाल टोमॅटोसुद्धा मऊ पडलेला आहे आणि सर्व आपला मिरची वगैरे सर्व कसं एकजीव झालेलं आहे. आता ही झालेली आहे आपली सुकी भाजी तयार. तुम्ही अशीही खाऊ शकता, पण आपल्याला छान चव येण्यासाठी रस्सा भाजी बनवायची आहे. थोडासाच रस्सा करायचा आहे, त्यासाठी मी ते 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि मस्त दणकून 2-3 उकळ्या काढून घेतलेल्या आहेत मीडियम फ्लेमवर. मस्त 5 मिनटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. जास्त वेळ शिजवायची गरज नाही आपल्याला, फक्त 5च मिनटं जास्तीत जास्त ते पण. तर बघू शकाल तुम्ही आपली भाजी शिजून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर तयार आहे आपली मस्त शेपूची भाजी. तर नक्की बनवा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेलच आणि किंवा नसेलही आवडला तरीही प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, अजून नसेल सबस्क्राईब केलेलं तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा रेसिपीमध्ये.